सातारा जिल्ह्यातील 9 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मी सध्या उभा आहे ते म्हणजेच महाबळेश्वर नगर परिषदेच्या समोर बरोबर. आज महाबळेश्वरमध्ये खरं तर वातावरण 7 अंश सेल्सिअस जरी असलं, म्हणजे इथं थंडी जरी सुरू असली तरी राजकीय वातावरण मात्र मोठं गरम झालेलं पाहायला मिळतं आहे. हे राजकीय वातावरण गरम झालेलं काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह आणि रोखठोक सातारा या सदरात आपलं स्वागत. महाबळेश्वर नगर परिषद खूप महत्त्वाची नगर परिषद ही जिंकण्यासाठी सर्वच पक्षांनी या ठिकाणी जोरदार मोर्चे बांधणी केलेली आहे. महाबळेश्वर नगर परिषदेमध्ये विशेषतः 10 प्रभाग म्हणजेच 20 नगरसेवक आणि एक थेट नगराध्यक्ष अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजेच महाबळेश्वर नगर परिषद खूप महत्त्वाची, कारण 20 ते 25 लाख पर्यटक या महाबळेश्वरमध्ये भेट देतात आणि हे पर्यटनाचं देशातलं महत्त्वाचं स्थळ असलेलं हे महाबळेश्वर आणि या महाबळेश्वरवर कोणाचं वर्चस्व असणार हे सिद्ध होणार आहे ते म्हणजेच 3 डिसेंबर रोजी मतमोजणी दिवशी. मात्र राजकीय परिस्थिती महाबळेश्वरची काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. महाबळेश्वरचे खरं तर परिस्थिती या ठिकाणी आत्तापर्यंत अशी होती की पक्षीय राजकारणाला छेद देत या ठिकाणी नेहमीच आघाड्यांचं राजकारण या ठिकाणी पाहायला मिळालं आणि वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी समीकरणं या ठिकाणी जुळली गेली. आत्तापर्यंत झालेले माजी नगराध्यक्ष असतील DM Bawalekar असतील किंवा मागच्या वेळी असतील कुमार शिंदेंच्या पत्नी सौ स्वप्नाली शिंदे यासुद्धा थेट नगराध्यक्ष म्हणून गेल्या 5 वर्ष निवडून आलेल्या होत्या. खरं तर प्रत्येक वेळी वेगवेगळे राजकारण, वेगवेगळ्या घडामोडी या ठिकाणी पाहायला मिळाल्या. मात्र यावेळच्या घडामोडी पक्षीय राजकारणाच्या दिशेनं जाताना पाहायला मिळतात. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं जे मूळ गाव आहे ते याच महाबळेश्वर तापोळा परिसरामध्ये असल्यामुळं या ठिकाणी महाबळेश्वर नगर परिषद जिंकण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी जोरदार ताकद लावलेली आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीनं सुद्धा त्यांचे कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठी ताकद या ठिकाणी लावलेली पाहायला मिळते. तिसरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मंत्री मकरंद पाटील यांचाच हा मतदारसंघ असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जोरदार ताकद लावलेली आहे. आता विस्तृत आपण चर्चा करणार आहोत ते महाबळेश्वर नगर परिषदेमध्ये आत्ताची सध्याची काय परिस्थिती आहे. प्रत्येक दिवशी बदलतं राजकारण तुम्हाला पाहायला मिळणार आहे या परिसरामध्ये, कारण कोण कुणाबरोबर युती करेल या ठिकाणी हे सांगता येत नाही. मात्र आजची राजकीय परिस्थिती काय ती तुम्हाला सांगणार आहे. सध्या मजबूत असलेला पक्ष आहे तो म्हणजेच शिवसेना, एकनाथ शिंदे गटाचा शिवसेना. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि या पक्षाचे प्रमुख नेते असलेले कुमार शिंदे यांच्या पत्नी गेल्यावेळी 5 वर्ष स्वप्नालीताई शिंदे या नगराध्यक्ष असल्यामुळं या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पाठीशी मोठी ताकद उभी केलेली आहे. कुमार शिंदे यांनी स्वच्छता अभियान असेल, अंतर्गत रस्ते असतील, आरोग्य असेल आणि विशेषतः कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी खूप महत्त्वाचे योगदान या महाबळेश्वर नगर परिषदे हद्दीमध्ये केलं. याचबरोबर व्यापाऱ्यांना दिलेली सोयीसुविधा, व्यापाऱ्यांना दिलेलं संरक्षण, याचबरोबर 25 लाखहून अधिक येणाऱ्या पर्यटकांसाठी विशेषतः जे पोलीस यंत्रणा असेल किंवा त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा असतील या उपलब्ध करून देण्यासाठी कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगला प्रयत्न झाला. मात्र कुमार शिंदे हे शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जरी असले तरी महायुतीचे घटक पक्ष असलेले मकरंद पाटील, मंत्री मकरंद पाटील यांचासुद्धा गट या ठिकाणी पाहायला मिळतो. सुनील भाऊ शिंदे हे सुद्धा स्वतः नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत आणि मकरंद पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा या ठिकाणी सर्वच्या सर्व जागा उभ्या करण्यासाठीचं नियोजन केलेलं आहे. म्हणजेच महायुतीमध्ये सुद्धा या ठिकाणी कुस्ती पाहायला मिळणार आहे. तिसरा घटक पक्ष आहे तो म्हणजेच महायुतीतला, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी रवींद्र कुंभारदरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपली चाचपणी करताना दिसतंय आणि या ठिकाणी सुद्धा कमळ चिन्हावर ही निवडणूक लढवण्यासाठी त्यांची हालचाल सुरू आहे. जर महायुतीच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात जर घडामोडी झाल्या मोठ्या प्रमाणात तर मात्र या ठिकाणी ही जागा शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे हे स्वतःकडे घेतील आणि सोबत अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजपाला सुद्धा या ठिकाणी घेऊन या ठिकाणी हे पुढं ही महायुती एकत्र येऊ शकते. मात्र स्थानिक एकमेकांच्या बद्दलचे असलेले रोष या ठिकाणी पाहायला मिळतील. विरोधी जर बाजावर बघितलं पाहिलं तुम्ही तर या ठिकाणी काँग्रेसचं नगण्य या ठिकाणी अस्तित्व पाहायला मिळतं. कारण DM Bawalekar हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर आले. त्यांनी मागच्या वेळी विधानसभासुद्धा लढवली होती आणि DM Bawalekar हे सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून महाविकास आघाडी एकत्र करण्यासाठीचे जोरदार प्रयत्न त्यांनी सुरू केलेले आहेत. एकंदरीतच काय तर अशा परिस्थितीत जर DM Bawalekar हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येतील, सर्वांना एकत्र आणतील, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांना मानणारासुद्धा या ठिकाणी वर्ग आहे. अशा परिस्थितीत हे सर्व घटक पक्ष एकत्र येऊन जोरदार लढत होण्याची शक्यता आहे. म्हणजेच महाबळेश्वर नगर परिषदेसाठी सध्या महायुती आणि महाविकास आघाडी अशी जरी चित्र लढत दिसत असलं तरी एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा गड खूप महत्त्वाचा आहे. कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्याचं नेतृत्व करतायत आणि त्यांच्याच गावातील नगरपालिका जिंकून आणणं हे एकनाथ शिंदे यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे.
अशा परिस्थितीत एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात, महायुतीच्या सर्व पक्षांना एकत्र बरोबर घेऊन मोठ बांधतात की स्वतःच्या पक्षचिन्हावर ही निवडणूक कुमार शिंदे यांच्या माध्यमातून हे लढवतात, हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. विकास भोसले, Maharashtra live, Mahabaleshwar.